बारामतीतील नमो रोजगार मेळाव्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde, राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadnavis आणि Ajit Pawar आज मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. Sharad Pawar अध्यक्ष असलेल्या विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेच्या मैदानावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी सरकारकडून छापण्यात आलेल्या आधीच्या निमंत्रण पत्रिकेत शरद पवारांचं नाव नसल्यानं Sharad Pawar या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का असा प्रश्न विचारला जात होता. पण सरकारकडून तातडीनं दुसरी निमंत्रण पत्रिका छापून त्यात शरद पवारांचं नाव टाकण्यात आल्यानं त्या कार्यक्रमाला आता जाणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी संभाव्य लढत पाहता विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर होत असलेल्या कार्यक्रमाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी जयदीप भगत आता आपल्या सोबत आहेत. तर जयदीप, सध्या राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी बारामती हे आलेलं आहे आणि दुसरीकडे आज Ajit Pawar आणि Sharad Pawar हे सुद्धा एकाच मंचावर दिसणार आहेत. काय तयारी, काय माहोल बघायला मिळतोय या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर?
सौरभ, पुणे विभागाचा Namo Rojgar Melava हा बारामतीमध्ये होतोय. बारामतीतल्या विद्या प्रतिष्ठान या विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावरती हा मेळावा पार पडणार आहे. खरं तर या मेळाव्याची गेल्या 2-3 दिवसापासून चर्चा आहे. त्याचं कारण असं आहे की पुणे विभागाचा हा मेळावा असला तरी या कार्यक्रम पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव टाकलेलं नव्हतं. त्याच्यामुळं एक टीकेची झोड या सरकारवरती उमटलेली होती आणि त्यानंतर अखेर प्रशासनानं सारवासारव करत शरद पवारांचं काल नाव टाकलं. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत, तर खासदार सुप्रिया सुळे देखील या ठिकाणी येणार आहेत. खरं तर Ajit Pawar भाजपसोबत सत्तेत गेल्यानंतर हा बारामतीतला कदाचित हा पहिलाच कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी Sharad Pawar आणि Ajit Pawar एकाच मंचावरती येणार आहेत. त्याच्यामुळे राजकीय चर्चांना जो आहे तो उधाण आलेला आहे. आपण बघितलं की शरद पवारांनी 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जर तुम्ही बारामतीत येताय तर मी बारामतीचाच रहिवासी असल्यामुळे तुम्ही जेवणाला माझ्यासाठी घरी यावं, जर तिथं नाही जमलं तर विद्या प्रतिष्ठानचा अध्यक्ष या नात्याने शरद पवारांनी जे आहे ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना चहापानाचं जे आहे ते आमंत्रण दिलं होतं. त्यावरून जो आहे तो मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं सांगण्यात आलं होतं की वेळेअभावी ते येऊ शकत नाहीत. खरं तर या ठिकाणी 10:45 दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Devendra fadnavis या ठिकाणी येतील, कार्यक्रम करतील. त्या जो कार्यक्रम आहे तो बारामतीतल्या विद्या प्रतिष्ठानच्या मंचावरती असणार आहे. साधारणतः 43,000 युवक युवतींना या माध्यमातून रोजगार निर्माण होईल असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. 11 वाजता एकाच मंचावरती उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सुप्रिया सुळे, Sharad Pawar हे मंचावरती असणार आहेत आणि त्यामध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असं जरी असलं तरी गेल्या काही दिवसापासून खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार लढणार असल्याची चर्चा आहे.
ठीक आहे,
त्याच्यामुळे हा कार्यक्रम खरं तर वेगळा होता, परंतु शरद पवारांनी याला एक
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद जयदीप या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.